साहेबांना विनंती करतो की त्यांनी अहवालामध्ये ज्या ज्या ठिकाणी दुरुस्ती आहे ती या ठिकाणी मांडायची आहे आणि ती सभासदांनी कृपया आपल्या अहवालावरती दुरुस्त करून घ्यावी, आपणास विनंती आहे.
अहवाल छपाईमध्ये काही चुका झालेल्या आहेत, त्याची दुरुस्ती आपणास सुचवण्यात येत आहे. अहवालातील पान क्रमांक 2मध्ये ऊसगळीत साखर उत्पादन उतारा उत्पादन खर्च हा जो तक्ता आहे यातला कॉलम नंबर 5मध्ये सन 2014-15चे जे गणित आहे त्याचं साखर उत्पादन नजर चुकीनं 4,08,800 छापलेलं आहे, ते 5,08,800 आहे. त्यानंतर पान नंबर 7वर खेळते भांडवली कर्ज व इतर कर्ज याचा जो पहिला पॅराग्राफ आहे त्यामध्ये 31/3/2025 अखेर 24,382 असा जो छापलेला आहे तिथे 26,599.03 आहे आणि पुढे कर्ज उचल केलेली असून रक्कम जी आहे ती 36,917.63 ऐवजी 29,134.47 अशी वाचण्यात यावी. त्यानंतर कर्ज खात्याचा तपशीलवार जो तक्ता दिलेला आहे त्यामध्ये साखर मालतारण 2ब याची जी उचल कर्जाची रक्कम आहे ती 13,627.39 छापलेली आहे, त्याऐवजी 7,344.23 असं वाचण्यात यावे. त्यानंतर कर्ज परतफेड जी आहे त्याच कॉलममध्ये 12,496.27 अशी छापण्यात आलेली आहे, तिथे जो आकडा आहे तो 6,212.11 असा आहे. सदरच्या तक्त्यामध्ये अनुक्रमांक नंबर 4ला अल्पमुदत कर्ज उचल कर्ज जे आहे ते 14,400 छापलेले आहे, तिथे 12,900 करण्यात यावं आणि कर्ज परतफेड जी आहे ती 13,843.21 आहे, त्याच्याऐवजी ती 12,343.21 असं वाचण्यात यावं. आणि त्यामुळे वरची फिगर चुकल्यामुळे एकूणचा आकडा चुकलेला आहे. एकूणमध्ये 34,382.19 आहे, त्याऐवजी 26,599.03 वाचण्यात यावं. नंतर कर्ज परतफेडमध्ये 36,917.63 आहे, त्याच्याऐवजी 29,134.47 असं वाचण्यात यावं. आणि या तिघांची एकत्र जी बेरीज आहे एकूण अ अधिक ब मध्ये उचल कर्जामध्ये 43,782.19 असं छापण्यात आलेलं आहे, त्याऐवजी 35,999.03 असं वाचण्यात यावं. आणि कर्ज परतफेडमध्ये 36,917.63 छापण्यात आलेलं आहे, त्याऐवजी 29,134.47 असं वाचण्यात यावं.
त्यानंतर सर्वसामान्य माहिती पान क्रमांक 14वर मळीच्या उत्पादनामध्ये आकडा चुकलेला आहे. सन 2024-25चा जो कॉलम आहे त्या कॉलममध्ये मळीचे उत्पादन 10,916.500 दाखवण्यात आलेलं आहे. त्याच्याऐवजी ते 22,751.100 मेट्रिक टन असं वाचण्यात यावं. आणि मळीचा उतारा जो आहे तो 3.29 छापण्यात आलेला आहे, तो 6.33 असा वाचण्यात यावा. त्यानंतर सर्वसामान्य माहितीमध्ये आकडा क्रमांक 26मध्ये पान नंबर 16 ऊसगळी जी आहे ते नजरचुकीने फक्त हंगामात छापला, तो आर्थिक वर्षाचा पाहिजे 3,59,618 असं छापलेलं आहे. त्याऐवजी 3,80,607.236 असं वाचण्यात यावं. आणि
येतं बघ. हे बापा, हे बघ काय चालू उलटा आला, चुकीचा आलेला
पानं मागं पुढे आहेत का?
नाही, चुकीचा झालेला आहे.
मग कसं झालं?
बा दाखवतो ना तुम्हाला. हे आला.
यानंतर अहवालातल्या दुरुस्त्या वाचण्यात येत आहे.
हो,
अहवालात दुरुस्त्या झाल्यानंतर अहवालाबद्दल ज्यावेळेस चर्चा होईल त्यावेळेस करण्यात यावी.
चुकीचा झालेला आहे.
महसुली खर्चाचे
सन्माननीय संचालक मंडळाला विनंती आहे, पूर्ण अहवाल चुकीचा आहे. हा अहवाल चुकीचा, इतका एक चूक असती, दोन चुका असत्या मान्य केल्या असत्या. 100 चुका आहे तुमच्या, 100 चुकाचा अहवाल मिटिंगच्या दिवशी तुम्ही समोर करता, मग तुम्ही अगोदर छापताना पाहिलं काय? हा, काय पाहिलं तुम्ही? हा हा, प्रिंट मिस्टेक एक ठिकाणी असू शकते, दोन ठिकाणी असू शकते, संपूर्ण अहवालच चुकीचा आहे. काय कामाचा आहे हा अहवाल? फेकून जातो. इतकं जर तुमचं दुर्लक्ष असेल तर कशासाठी आम्हाला काय मूर्ख समजता का तुम्ही? हा,
हॅलो, हा या ठिकाणी अहवालाची प्रिंट तयार झाल्यानंतर एक प्रत कारखान्याला येत असते, ती त्यावेळी दुरुस्त का नाही करण्यात आली?
4 वेळेस बघून घेतला जातो, 4 वेळेस
आता या ठिकाणी तुम्ही चुकीची दुरुस्त करून राहिले.
झाल्या असतील चुका.
हा हा.
नवले पाटील, आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, पुढच्या वेळेस होणार नाही. आता अहवाल वाचू दे.
कृपया शांतता राखावी. यानंतर मागील वर्षाचं इतिवृत्त वाचण्यासाठी मी आदरणीय सावंत साहेबांना विनंती करतो.
विषय पत्रिका आहे.
कृपया शांतता राखावी. या वार्षिक सभेचं
ठीक आहे, आता दिलगिरी व्यक्त केलेली आहे मी, पुढच्या वेळेस त्या अगोदर करू. चला सुरू करा.
हे बघा, कृपया दिलगिरी व्यक्त झालेली आहे. आदरणीय चेअरमन साहेबांनी दिलगिरी व्यक्त केली. कृपया यानंतर वार्षिक सभेचं नोटीस वाचन मी विजयराव सावंत साहेब मुख्य लेखापाल यांना विनंती करतो की त्यांनी वार्षिक सभेचं नोटीस वाचन करावं.
आजच्या.